हॅलो, स्वागत आहे आपलं सर्वांचं step by step diploma शिवण क्लास म्हणजेच New Apsara Fashion designer या चॅनलवर. आपले बरेचसे व्हिडिओ झालेले आहेत या चॅनलवर आणि आज आपण पाहणार आहोत फोरटक्स ब्लाऊज. हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि एकाच साईजचे मला चार ब्लाऊज शिवायचे आहेत. त्याच्यातले दोन ब्लाऊज मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कसे कटिंग करतात साधा ब्लाऊज हे दाखवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अगदी सोप्या पद्धतीत आपण मापं टाकलेले आहेत. अगदी परफेक्ट मापं टाकून आपण हे blouse cutting करणार आहोत. नक्की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची, साधा ब्लाऊज साधा ब्लाऊजचं माप आहे आणि याच्यावरून आपल्याला माप घेऊन blouse cutting करायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुमचे एकाच साईजचे ब्लाऊज असतील तर एक एकत्र ठेवून कटिंग करून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं आपलं पटकन कटिंग होतं. इथे आपण दोन पीस कटिंग करून घेणार आहोत, म्हणजे मी तुम्हाला इथे डायरेक्ट कपड्यावर दाखवणार आहे फोरटक्स blouse cutting. आणि हे ब्लाऊज कस्टमरचे आहेत. आधी आपण मापं लिहून घेणार आहोत. घेतलेला आहे मी फोरटक्स ब्लाऊज आहे बघा. आपल्याला ह्याच साईजचं फोरटक्स ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे. इथे मी हा ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे. पूर्ण उंची मोजताना, ब्लाऊजची उंची मोजताना पाठून उंची मोजायची, म्हणजे बॅक साईडनं उंची मोजायची असते. हा ब्लाऊज मी इथे नॉर्मल ठेवून घेतलेला आहे, हे बघा. आणि इथून आपण शोल्डरपासून उंची घ्यायची आणि उंची घेताना ब्लाऊज असं खेचून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपलं उंची मोजली जाते ब्लाऊजची. साडेतेरा इंच ही ब्लाऊजची उंची आहे, साडेतेरा ब्लाऊजची उंची. शोल्डर आहे तसंच ब्लाऊज ठेवायचं. शोल्डर आहे दहा इंच, शोल्डर दहा. मागचा गळा आहे साडेसात इंच. मापं व्यवस्थित लिहून घ्यायची. पुढचा गळा मोजून घेऊया. शोल्डरपासून गळा मोजायचा आहे बघा. शोल्डरपासून ठेवायचं असं आणि असं बरोबर जिथून आपलं बघाय बटन, जिथून ज्या ठिकाणी बटन आहे तिथून असं व्यवस्थित बघायचं. पुढचा गळा आपला बघा सहा इंच येतो. छाती मोजून घेऊया. छाती आहे सोळा आहे बघा. सोळा आले ना म्हणजे आपण पुढचा भाग मोजून घेतला आहे, डबल करायचा असतो. सोळा सोळा बत्तीस झाले. छाती म्हणजे आपली पूर्ण किती झाली, बत्तीस छाती झाली. कमरघेर मोजून घ्यायचं आहे. कमरघेर आहे पंधरा इंच, म्हणजे डबल घेतलं तर छा कमरघेर किती आली, तीस इंच आली. इथे आपण कमरघेर लिहून घेतलेली आहे. बाही लांबी मोजून घ्यायची. बाही लांबी आहे पाच इंच.
मुंडा मोजून घ्यायचा. मुंडा आहे साडेसात इंच, म्हणजे डबल केला तर पंधरा इंच आपला हा मुंडा घेर झाला. बाही घेर मोजून घेऊया, अकरा इंच आहे. आपण साडेपाच आलं, डबल केले तर अकरा आले. हे बाही घेर, बाही घेर किंवा दंडघेर इथे आपण मापं लिहून घेतलेले आहेत. आता डायरेक्ट आपण कपड्यावर कटिंग करणार आहोत. आणि व्यव-, जर आपल्याला blouse cutting जमतच नसेल तर आधी पेपरवर कटिंग करायला शिका आणि ज्यांना थोडंफार येत असेल त्यांनी डायरेक्ट कपड्यावर केलं ना तरी काही हरकत नाही. दोघं पीस मी एकत्र केले. ऐंशी सेंटीमीटर आपला हा पी-, ब्लाऊज पीस आहे. आणि ब्लाऊज पीस कटिंग करताना आधी ब्लाऊज पीस मोजून घ्यायचं, बरोबर ऐंशी सेंटीमीटर आहे की नाही. आता हा जो आहे ना भाग, हा बघा, याला आपण डबल फोल्ड व्यवस्थित बघा, मी असं फोल्ड करून घेते. मी इथे डबल फोल्ड करून घेतला. आणि फोल्ड करायच्या आधी ही जी घडी आहे ना आपली, ही घडी मोजून घ्यायची आधी. घडी मोजूनच मग फोल्ड करायची. छाती बत्तीस असल्यामुळे आपला चौथा भाग येतो आठ इंच येतो आणि प्लस त्याच्यात आपण मार्जिन शिलाई मिळवणार आहोत दीड इंच, म्हणजे आपली साडेनऊची आपल्याला इथे घडी घ्यावी लागेल. किती? साडेनऊची, बरोबर साडेनऊची घडी घेऊन फोल्ड करा जर छाती बत्तीस असेल तर. आता इथे आपण घेणार आहोत उंची. मी हा कपडा इकडं, हा जो साईडचा कपडा मी त्याला इकडे फोल्ड करून घेतलेला आहे. पूर्ण उंची किती आहे आपण लिहून घेतलेली आहे उंची. पूर्ण उंची किती आहे? साडेतेरा. साडेतेरामध्ये आपल्याला एक इंच मिळवायचे आहेत, म्हणजे किती झाली? साडेचौदा इंच आपली ब्लाऊजची उंची झाली. इथे आपण ही साडेचौदा इंच उंची घेतली. बत्तीस साईजसाठी आपल्याला ऐंशी सेंटीमीटर साधा ब्लाऊज अगदी परफेक्ट कटिंग होतो हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं ना तर ऐंशी सेंटीमीटरमध्ये तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट कटिंग आणि संपूर्ण व्यवस्थित शिवून होणार. इथे आपण उंची घेतलेली आहे, उंची साडेतेरा आहे, त्याच्यात आपण एक इंच मार्जिन घेतली म्हणजे साडेचौदा ही आपली उंची झाली. उंची झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. शोल्डर आपल्याला किती घ्यायचं आहे? इथे पूर्ण शोल्डर आहे दहा इंच, कारण आपल्याला छाती बत्तीस असल्यामुळे आपण शोल्डर किती घेणार आहोत? शोल्डरचे हाफ घेणार आहोत म्हणजे पाच इंच. त्याच्यात आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊया, म्हणजे आपण छाती बत्तीससाठी आपण किती घेतले? साडे साडेपाच इंच मी शोल्डर घेतली, म्हणजे बंद घेतलेला आहे आपण. बंद गडी आहे ना इथे, इकडून बंद बाजू आहे, या साईडनं बंद बाजू आहे, इथून आपण शोल्डर घेतलं साडेपाच इंच. आणि छाती बत्तीस असल्यामुळे मुंडा आपल्याला घ्यायचा आहे साडेपाच इंच. किती? साडेपाच.
मुंडा घेतल्यानंतर आपल्याला इथं छातीची घडी ठेवायची. छातीची घडी आपण आधीच फोल्ड करून घेतलेली आहे, हो की नाही? मोजून आपण इथे छातीची घडी ही ठेवलेली आहे. आता इथून आपण हा असा बॉक्स तयार करून घेणार आहोत आणि ही लाईन सरळ घ्यायची. ही पूर्ण उंची आहे. आता गळा रुंदी घ्यायची. छाती बत्तीस असल्यामुळे आपण गळा रुंदी किती घेणार आहोत इथे दोन इंच. दोन इंच गळा रुंदी घ्यायची आणि इकडून अर्धा इंच तिरकस घ्यायचं, म्हणजे शोल्डर आपला उतरत नाही. आणि पुढचा गळा आहे सहा इंच. आता मुंड्याचा आकार कसा द्यायचा ते व्यवस्थित बघा. मुंड्याचा आकार देताना इथून आपण घेणार आहोत दीड इंच. किती? दीड इंच. व्यवस्थित बघा. आणि जर जास्त जर तुम्ही इथं वरती घेतलं, दीडच्या जागी दोन जर घेतलं तर तुमचं काखेत ना घोड येणार, म्हणजे त्या ठिकाणी चून तयार होणार. म्हणून हा आकार व्यवस्थित असा दीड इंच घेऊन आपण इथे हा आकार दिलेला आहे. आणि आतला आकार देण्यासाठी, मुंड्याचा आतला आकार देण्यासाठी काय करायचं आहे, इथे मी आतमध्ये अर्धा इंच घेणार. किती? अर्धा इंच घेऊन आपण काय करणार, ही लाईन इथे सरळ अशी याच्यात मिळवणार. जर तुमचा हा आतला सेप चुकला तर काखेत ना खूप साऱ्या चून येतात, व्यवस्थित आपला ब्लाऊज बसत नाही. इथे काय केलं मी, ही शोल्डरची जी लाईन आहे त्याच्या आतमध्ये मी अर्धा इंच घेतलं. अर्धा इंच घेऊन आपण वरती मी पाऊण इंच घेतलं. किती? पाऊण इंच घेऊन इथे मी आकार दिला आहे आतला. मुंड्याचे आकार देऊन झाले आणि गळाही झाला. आणि योगपट्टी बनवण्यासाठी इथून आपल्याला घ्यायचे साडेतीन इंच. किती? साडेतीन उंचीपासून इकडून आपल्याला साडेतीन घ्यायचं आहे आणि इकडून अडीच घ्यायचे आहेत. खाली बघा, हा खाली कपडा जास्तीचा आहे आणि इथून योगला आकार द्यायचा आहे आपल्याला. इथे आपण हा योगचा आकार दिला आहे. आणि टक्स कसे घ्यायचे ते व्यवस्थित बघा. इथून घ्यायचे आहेत आपल्याला अडीच इंच. किती? अडीच इंच घेऊन जी योगपट्टी आहे ना आपली, इथून अडीच इंच घ्यायचे आणि इथून सुद्धा आपल्याला अडीच इंच घ्यायचे आहे.
इकडूनही अडीच इंच आणि इकडूनही अडीच इंच आणि इथून बरोबर मध्ये घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, इथून घ्यायचं आहे आपल्याला बरोबर मध्ये, हा जो भाग आहे इथून इथून घ्यायचे तर आपल्याला साडेतीन, किती साडेतीन, शोल्डरच्या बरोबर मधोमध घ्यायचा. हे बघा असं मध्यभागी, अगदी सोपं आहे. आणि इथून आपल्याला घ्यायचे आहेत अडीच इंच, किती अडीच. हा टक्स कसा घेतला मी, शोल्डरच्या बरोबर मध्ये घेतला आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे अडीच इंच आणि अर्धा अर्धा, हा फक्त एक इंचाचा टक्स असतो. इकडून अर्धा इंच घ्यायचे आहे आणि इकडून अर्धा इंच घ्यायचं आहे. अर्धा अर्धा इंच घेऊन काय करायचं आपल्याला, इथे हा मेन टक्स घ्यायचा आहे आपल्याला. आपण हे बघा अगदी सोपं आहे. आणि इथून या साईडनं घ्यायचं आहे साडेचार इंच, इकडून साडेचार इंच आणि इकडून घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच. अगदी सोपी पद्धत आहे टक्स घेण्याची. इथे झाला आपला हा पूर्ण ब्लाऊज, हा कंप्लीट झालेला आहे आखून. कटिंग कसं करायचं ते बघूया. समजले का तुम्हाला मापं मी कशा पद्धतीने मापं टाकली? जर समजलं नसेल तर पुन्हा तुम्ही हा व्हिडिओ बघा, एकदा समजलं नाही तर दोनदा बघा, म्हणजे व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल आपण कशा पद्धतीने मापं टाकून घेतलेली आहेत. आता कटिंग करताना कसं करायचं हे बघा, आपण हा जो पूर्ण घडी घेतलेली, पूर्ण घडी कटिंग कसं करायचं आधी ते बघूया, कारण ही पट्टी कमी होते. आप ही कितीची अडीच आणि साडेतीनची आहे. आपल्याला श किती पाहिजे शिवून, ही पट्टी किती पाहिजे अडीच आणि साडेतीनची. जर आपण इथे अडीच आणि साडेतीन घेतलं तर ही शिवून कमी होईल, हो की नाही? म्हणून काय करायचं आहे, आपण इथे वाढवून घेणार आहोत अर्धा अर्धा इंच. ही काय करणार आहोत आपण, ही पट्टी इथे खाली या साईडला असं वाढवून घेणार आहोत. अर्धा इंच मी इथे वाढवून घेणार आहे. ही पट्टी, ही जी पट्टी आहे ही पट्टी मी ते खाली वाढवून घेणार आहे. अर्धा इंच वाढवून घ्यायची फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. आता क कटिंग कसं करायचं ते बघूया. भाग आपण वेगळा काढून मग इथे मागच्या गळ्याचा आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. कटिंग करून घेऊया. कटिंग करताना हा बाहेरचा शेप कटिंग करायचा आधी. आपण एक भाग आधी काढून घेऊया, शोल्डर कटिंग करून घेऊया. हे झाले आपले मागचे भाग. डबल फोल्ड करून घ्यायचा घेतलेला आहे.
इथे आपण एक पुढचा भाग आपण ही पट्टी ही न कटिंग करता आपण दुसरी कटिंग करून घेणार आहोत. आता पाठच्या भागाला आपण गळ्याचा आकार आखून घेऊया. आपला मागचा गळा आहे साडेसात इंच. किती? साडेसात. साडेसात इंच आपला मागचा गळा. इथून आपण अडीच इंच घेणार आहोत, हे अडीच इंच, आणि वरून आपण घेणार आहोत दोन इंच, आणि इथे आपण घेणार आहोत मागच्या गळ्याचा आकार. इंचाची आपण कमरपट्टी याच्यात ॲड करून घेणार आहोत, म्हणजे एक्स्ट्रा म्हणजे कटिंग दुसरी कटिंग करून आपण लावणार नाही आहोत, हिलाच आपण अशी फोल्ड करून घेणार आहोत. टक्स घेऊन फोल्ड करून घ्यायची. जर तुम्हाला हे समजलं नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही कमरपट्टी वेगळी लावू शकता. मी इथे काय करणार आहे, कमरपट्टी हीच फोल्ड करणार आहे. कपडा लांबीला जास्त असेल तर काय करायचं, कमरपट्टी हीच फोल्ड करायची, दुसरी एक्स्ट्रा पट्टी लावायची नाही. आधी टक्स घ्यायचे, टक्स घेऊन झाले ना म्हणजे आपण दीड इंच क कमरपट्टी वाढवलेली असते ती फोल्ड करून घ्यायची. इथे आपला हा पाठचा भाग तयार झालेला आहे, हा पुढचा भाग आता आपण बाही काढून घेऊया. आता ह्या उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला बाही बनवून घ्यायची आहे. मी हा कपडा असा फोल्ड करून घेतला, डबल फोल्ड केला आणि काठाकडून काठाकडची बाजू मी खाली घेतलेली आहे. कपडा व्यवस्थित ॲडजस्ट करायचा असतो. बाही लांबी आहे आपली पाच इंच प्लस त्याच्यात आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत, म्हणजे साडेसहा इंच आपली. आणि बत्तीस छाती असल्यामुळे आपण इथे आठ इंच घेणार आहोत. घडी किती घेणार आहोत बाहीसाठी, आठ इंच घेणार आहोत. तर इथे मी आठ इंच घेतले. आठ इंच घेऊन आपल्याला इथे हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि बाही घेर आहे अकरा इंच, तर ते त्याचे हाफ आपल्याला घ्यायचे आहेत पाच इंच. इथे मी किती घेतले, पाच इंच हाफ घेतले आणि एक्स्ट्रा दोन इंच मी इथे शिलाई मार्जिन घेतली. आणि बाहीचा आकार देण्यासाठी घ्यायचे आहेत आपल्याला इथून अडीच इंच. बंद बाजू आपली ह्या साईडला आहे. आणि जर तुम्हाला व्यवस्थित आकार देता येत नसेल तर काय करायचं, इथून तुम्ही अडीच इंच घ्या. जी बंद बाजू आहे ना आपली, या साईडची बंद बाजू, इथून अडीच इंच घ्या.
अडीच इंच घेऊन आपल्याला इथे मिळवायचं आहे. हे बघा आहे की नाही, अगदी सोपं आहे. व्यवस्थित म्हणजे समजून घेतलं ना तर तुम्हाला अगदी परफेक्ट ब्लाऊज, तुम्ही अगदी परफेक्ट ब्लाऊज शिवणार. इथे झाली आपली ही बाही आखून झालेली आहे आपली बाही. आता आपण ही कटिंग करून घेऊया. बाही कटिंग झाली. पट्टी योगपट्टी ही बघा अशी आपली योगपट्टी निघालेली आहे. आपण हिला डबल कटिंग करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे एक्स्ट्रा कपडा उरला असेल तर तुम्ही, कारण ऐंशी सेंटीमीटरमध्ये अगदी व्यवस्थित हा ब्लाऊज आपला व्यवस्थित बसतो. आता माझा इथे हा कपडा उरलेला आहे तर मी योगपट्टी इकडे डबल काढून घेणार आहे. मी डबल घेतलेला आहे. ब्लाऊज पीसचे क जे उरलेला कपडा आहे मी तो एकत्र ठेवलेला आहे आणि आपण असा फोल्ड करून घेणार आहोत. आणि इथे आपल्याला घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग. छाती बत्तीस असल्यामुळे चौथा भाग आठ इंच येतो आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण त्याच्यात घेतलेली आहे, म्हणजे साडेनऊ इंच मी इथे साडेनऊ इंचाची मी रुंदीला अशी घेतलेली आहे, घडी ठेवलेली आहे. आणि इथून आपण काय करणार आहोत, चार इंच घेणार आहोत. साडेतीनच्या जागी चार घेणार आहोत आणि अडीचच्या जागी तीन घेणार आहोत. म्हणजे आपली योगपट्टी अगदी व्यवस्थित अशी तयार होते. आपल्या योगपट्टीही निघाली. हा पाठचा भाग झाला, हा पुढचा भाग झाला. योगपट्टी आपली ही तुम्हाला टक्स दाखवले मी, टक्स कसे घ्यायचे. दुसरा ब्लाऊज चा भाग, योग बाही, काच बटन पट्टी कशी कटिंग करायची ते बघूया. संपूर्ण blouse cutting दाखवते. काच पट्टी ही दीड इंचाची काच पट्टी कटिंग करायची. ही काच पट्टी आणि बटन पट्टी ही चौडी बटन पट्टी असते. काच पट्टी, बटन पट्टी. कटिंगसाठी जो आपला कपडा उरलेला असतो, हे बघा, जो कपडा उरलेला असतो आपला हा, त्याच्यात क्रॉस आपल्याला गळपट्टी कटिंग करून घ्यायची. अशा क्रॉस घ्यायच्या आणि क्रॉस घेतल्या ना तरच आपली गळप गळ्याची पायपिंग व्यवस्थित येते. अशा पद्धतीने दीड दीड इंच दीड इंचाच्या अशा पट्ट्या आखून घ्यायच्या आहेत.
आणि ऐंशी सेंटीमीटरमध्ये बत्तीस साईजचा फोर टक्स ब्लाऊज अगदी व्यवस्थित असं शिवून होतो. जॉईन करताना हा जो क्रॉस भाग आहे, जॉईन करताना हा जो क्रॉस भाग आहे हा असा ठेवून लावायचा आहे, म्हणजे असा जोडायचा आहे, असा हा जोडून घ्यायचा आहे आणि याच्यावर अशी शिलाई लावून घ्यायची. अशा पद्धतीने आपण इथे फोर टक्स ब्लाऊज हा कटिंग केलेला आहे. तुम्हाला समजलाच असेल, जर समजला नसेल तर पुन्हा बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.